तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेतकरी विरोधी वक्तव्याचा निषेध, कोकाटे यांच्या विरोधात जळगाव जामोदमध्ये तीव्र आंदोलन. प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा संताप व्यक्त.
धिक्कार असो, धिक्कार असो,
जळगाव जामोद प्रतिनिधी.
धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खोटं बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खोटं बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी जळगाव जामोद येथील तहसील कार्यालयासमोर एक तीव्र आंदोलन करण्यात आले. कृषी मंत्री कोकाटे यांनी केलेल्या शेतकरी विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन पार पडले. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी केले.
आज या ठिकाणी 4 दिवसाच्या आधी या राज्याचा कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर ते त्या ठिकाणी मुला मुलीचे साक्षीगंध करतात आणि लग्न करतात, अशा प्रकारचं अवाच्य भाषेत त्या ठिकाणी तो बरगडलेला आहे. त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन त्या ठिकाणी दिलं आणि त्याचा जाहीर धिक्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज निवेदनामध्ये आम्ही जे आज सरकार सत्तेवर आलेलं आहे त्या सरकारने 6 महिन्याच्या पूर्वी या ठिकाणी सत्तेमध्ये आलो तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं वचन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं होतं. आणि आज आपण पाहिलं असेल या राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार सर्व लोकांना म्हणतो की 31 तारखेच्या आत कर्ज भरा आणि देवेंद्र फडणवीस म्हणतो की अजित पवार बोलले ते सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्याचं आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतो की जे शब्द त्यांनी दिले ते शब्द पूर्ण ते त्या ठिकाणी करू शकले नाही. आणि म्हणून जर शेतकऱ्याच्या कर्जमाफी या ठिकाणी करत नसेल तर त्यांनी आपल्या पदाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. कारण शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं पाहिजे. लाडकी बहिणीचे 1500चे 2100 आम्ही करू अशा प्रकारच्या भूलथापा देऊन हे सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला जर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता जर करता येत नसेल तर निश्चितपणे तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून एसडीओला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि या ठिकाणी दुसरं एक आव्हान आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना करणार आहे की कोणत्याही शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याने आपल्या शेतीचं कर्ज त्या ठिकाणी कोणत्याही बँकेमध्ये भरू नये. जो कोणी अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्रास देईल किंवा शेतकऱ्याचा अपमान करेल कर्ज भरण्याकरता, तर त्या अधिकाऱ्याला चोप देण्याचं काम या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू. आणि माझी विनंती राहील की अशा शेतकऱ्यांना जर कोणी अधिकारी त्या ठिकाणी कर्जमाफीच्या बाबतीत जर म्हणत असेल तर मला त्यांनी फोन करावा. मी त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी माझ्या भाषेत त्याला उत्तर देण्याला त्या ठिकाणी करू आणि भविष्यामध्ये कोणताही अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज मागायला कोणाच्या दारी जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी घेऊ.
यावेळी परिसरातील शेकडो शेतकरी एकत्र येत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनात सहभागी झाले. संतप्त शेतकऱ्यांनी जोरदार घोषणा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी दुश्मनी चालणार नाही, कोकाटे माफी मागा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांचा रोष आणि सरकारविरोधी नाराजीचा सूर. कृषीमंत्री कोकाटे यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या विधानामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र संताप पसरला आहे. त्यांच्या विधानाने केवळ शेतकऱ्यांचा अपमान झालेला नाही, तर संपूर्ण ग्रामीण समाज अस्वस्थ झाला आहे, अशी प्रतिक्रिया अनेक आंदोलकांनी दिली. या पार्श्वभूमीवर आजचे आंदोलन हे एक प्रकारे लोकभावनेचा उद्रेकच होता. आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी सरकारला इशारा दिला की जर कोकाटे यांनी माफी मागितली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी आपल्या भाषणात स्पष्टपणे सांगितले की शेतकरी हा या देशाचा कणा आहे, त्याच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्याला क्षमा केली जाणार नाही. सरकारने तातडीने याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. प्रशासनास निवेदन सादर, पुढील आंदोलनाची तयारी सुरू. या आंदोलनाच्या शेवटी आंदोलक शेतकऱ्यांनी तहसीलदारांना एक निवेदन सादर करून कृषी मंत्री कोकाटे यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. या निवेदनात शेतकऱ्यांच्या सन्मानाची रक्षा व्हावी व भविष्यात कोणीही अशा प्रकारचे वक्तव्य करू धजावू नये असेही नमूद करण्यात आले. आंदोलनात महिलाही सहभागी झाल्या होत्या. यावरून शेतकरी कुटुंबाचा एकूणच रोष किती तीव्र आहे हे स्पष्ट झाले. भविष्यात अधिक मोठ्या प्रमाणात जनांदोलन उभे करण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.